स्वतः म्हणते ना माय बाबा तोंड पाहत नाही आहे.
म्हणते ना स्वतः. अरे तू त्याच्या बायकोनं असंच म्हटलं का तुम्हाला म्हणे इथं जिंद काढून देईन म्हणे दर्जात. त्याच्या बायकोनं म्हटलं जिंद काढून देईन म्हणे दर्जात. सरकार
एकशे बारा
एकशे बारा हा टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावर जर तुम्ही फोन केला असता तर पोलिसांनी तुम्हाला तिथं जागेवर येऊन सेवा दिली असती. तुमची काय अडचण होती काही नाही, ते दूर केलं असतं.
आम्ही आम्ही हे पाहिलं का बा त्याची पोरगी
हा हा
लग्नाची आहे,
लग लग्नाची आहे, कमसे कम बारा वर्षाची आहे,
हा हा
बारा पंधरा वर्षाची आहे, पण लग्नाची पोरगी आहे, नाव बदलाम होईन बा म्हणून ते पाहिलं आम्ही.
बारा वर्षाची आहे. तर आम्ही आम्ही त्याच्याकडे पाहिलं, आम्ही त्याच्याकडे पाहिलं, पण त्यांना आमच्याकडे नाही पाहिलं ना.
वयोवृद्ध आईवडिलांनी सोडलं घर. सुरत मधून गेल्या दहा दिवसांपासून स्वतःचं घर सोडून वयोवृद्ध का गेले दुसऱ्यांच्या दारात आसरा शोधायला?
आजी तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
सुशीला सुशीला रामेश्वर बेंडे.
सुशीला रामेश्वर बा.
बेंडे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही इकडे अचलपूरहून, अमरावतीकडून.
अमरावती कडून. तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव पहिले अचलपूर होतं, नंतर पोटा पाण्यासाठी आम्ही सुरतला गेलो.
हा, तर सुरतला गेले.
हा,
सुरतला कोण कोण राहत होतो तुम्ही?
मुलगा ना मी, मोठा मुलगा आणि आम्ही.
मुलगा आणि तुम्ही. हा, त्याचं लग्न झालेलं आहे का?
हो,
किती मुलं आहे त्याला?
दोन, एक मुलगा मुलगी.
काय नाव आहे त्याचं?
दिवे दिवे दिवे.
नाव काय त्याचं? जीवेश. बर. तुम्ही घर का बरं सोडलं आणि कधी सोडलं?
घर आम्ही
आमचा दोन वर्षापासून सन्या प्रोग्राम चालू आहे असा झगड्याचा.
झगड्याचा.
हा, म्हणजे रात दिवस, म्हणजे दिवसा म्हणा का संध्याकाळी म्हणा, झगडा चालूच राहत होता.
हम्म.
दोन वर्षापासून सन्या आमच्या डोळ्यातून पाणी नाही सुटलं. पोरगा काही ना काही कायच्या बाऱ्यात कायच्या बाऱ्यात लावतच होता तो.
काय पण नाही नाही पण भांडणाचं नेमकं कारण काय? पैशावरून की खाण्यापिण्यावरून?
घरावरून असे
आता घर माझ्या नावानं आहे, घर माझ्या नावानं आहे, तर आता तो म्हणते की मला हिस्सा द्या, हिस्सा द्या.
हा
तर मी म्हणतो का तुले घर विकून टाक, घर विकून टाक, तू तुला हिस्सा घेऊन घे.
हा हा
तो म्हणते मी घर बी इकत नाही, बांधतो मी घर. मग सांगा.
बर, मग घर बांधून तुम्हाला एकत्र राहण्यामध्ये अडचण आहे असं?
आणि तो म्हणते
नाही, गिऱ्हाईक आणले तर घर बांधतो, नाही आणले तर मला हिस्सा पाहिजे.
हा,
गिरेक आणले तर मग वापस करून देते गिरेक आले, आम्हाला घर बांधायचं आहे म्हणते.
मला एक सांगा आता, इकडे कॅमेऱ्यात बघून बोला, इकडे माझ्याकडे,
हम्म.
हा बोला.
की तुम्ही घर डायरेक्ट सोडल्यानंतर तुम्ही दोघांचा आता खूप वयोवृद्ध आहात, तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता की नाही घेऊ शकत?
नाही.
आता तुम्ही वयोवृद्ध, तुम्ही वृद्धाश्रमांमध्ये फिरतायत काय?
हा,
तुम्ही घर सोडल्यानंतर कोणत्या ठिकाणी गेले होते?
आम्ही शेगावला, पहिला शेगावला.
शेगावला गेले होते. पहिले शेगावला गेले.
हा,
बर, शेगावला काय केलं तिकडं?
काही नाही, दर्शन वगैरे केलं, राहिलं दोन तीन दिवस बस.
बर, मग तिकडनं इथं मानव सेवामध्ये कसे आले?
नाही नाही, तिथून शिर्डीला गेलो.
शिर्डीला
तिथून शिर्डीला गेले.
हा, तिथे राहिलो दोन तीन दिवस.
हा, शिर्डी. हा
मग तिथून आम्हाला पत्ता दिला शिर्डीहून एका माणसाने, तर स्नेहलमध्ये आलो.
हा. हा. स्नेहल कुठं आलंय स्नेहल?
हा, ते कुठं आलं हे?
कोणत्या गावात होतं?
अहमदनगर.
अहमदनगर. बरं, ते आता अहिल्यानगर झालेलं आहे. मग तिकडनं तिथं किती दिवस राहिले तुम्ही त्या वृद्धाश्रमात?
वृद्धाश्रम राहिलोच नाही आम्ही.
मग हा
सकाळी गेलो चार पाच वाजेपर्यंत, दोन तीन वाजे पण थांबलो.
हा
त्या सरनं आम्हाला इथं नाही आहे म्हणे वृद्धाश्रम, पोर
ना
ते पोरायचंच आहे म्हणे तिथं, तर आम्हाला इकडे पाठवलं,
पोरांचा आहे म्हणे.
हा जागा नाही म्हणून तुम्हाला,
इकडे पाठवलं.
नाही जागा नाही नाही म्हणे, पोरांचा आहे म्हणे.
हा मुलांचं आहे म्हणून तुम्हाला मानवसेवेला पाठवलं.
हा हा,
बर, मग इथं किती दिवस झाले तुम्हाला येऊन?
इथं दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झाले, बरोबर.
हा,
मग आता इकडनं तुम्हाला इथंच राहायचंय की तुम्हाला तुमच्या घरी बरं जायचंय?
नाही आम्ही परत येतो इथं. म्हणजे माया माया वडिलाची तब्येत बरोबर नाही आहे अमरावतीला, तर तिथं जातो, भेट करून येतो, आठ दहा दिवस राहून आम्ही परत येतो.
म्हणजे तुम्हाला आता कुठं जायचंय? हा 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 तिथं जाऊन पुन्हा परत इथे याल.
हा हा
पण आजी काय असतं की जेव्हा एखादा वृद्धाश्रम तुम्हाला मोफत सेवा देतो, तुम्हाला या ठिकाणी मोफत ठेवलंय की नाही?
हा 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 हो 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 हा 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 नाही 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 घेत, नाही घेत.
सगळं तुमचं खाणं पिणं सगळा खर्च जो वृद्धाश्रम घेतय नाही का तुमच्याकडून काही पैसे घेत आहे? नाही घेत ना. मग तुम्ही हे विचार करा की जेव्हा एखाद्या वृद्धाश्रमामध्ये कुणाला ठेवलं जातं तर ते असं आठ दिवसाला दहा दिवसाला असं सोडत नाही कुठं बाहेर, समजलं का?
हा हा सम समजलं समज
एकदा त्यांनी तुमची संपूर्ण जबाबदारी घेतल्यानंतर तिकडनं तुम्हाला पाठवायचे की नाही ही संपूर्ण जबाबदारी वृद्धाश्रमाची असते. मग आता तुम्ही जाऊ जाऊ म्हणताय, मग तुम्ही गेले उद्या समजा कमी जास्त काही झालं तर याला जबाबदार कोण?
आम्हीच आहे स्वतः
आम्हीच जबाबदार बस.
तुमचं आधार कार्ड वगैरे आहे?
आहे, पण गुजरात आहे, आधार कार्ड आहे.
नाही, कुठलं काय असेल ना, आधार कार्ड आहे गुजरातचं.
हा आहे आहे.
बरं, तुम्ही इकडं वृद्धाश्रमात फॉर्म भरून घेतला का तुमचा?
नाही घेतला.
मग आता दहा दिवस झाले, का बरं फॉर्म नाही भरून घेतला आपण अजून?
जात आहे म्हणून सनी आता तिकडून सनी फोन आला, सिरियस आहे म्हणून सनी तो जात आहे.
मग तिकडून आल्यावर भरू म्हटलं फारम.
बरं, आता तुम्ही जे म्हणताय तुमच्या घरगुती वादामुळे तुम्ही घर सोडलं होतं काय, पण आता तुम्ही वृद्धाश्रमातच राहणार म्हणजे घरी परत जायची इच्छाच नाहीये का तुमची?
नाही, घरी सुरतला जायची इच्छा नाही आहे.
सुरतला जायची इच्छाच नाहीये, पण मुलगा तर तुम्हाला शोधतोय,
नाही, मुलगा शोधू दे, शोधीन शोधीन तर.
तुम्हाला जायचंच नाही त्याच्यासोबत.
नाही, तुम्ही कशावरून म्हणतात शो
तर तो म्हणते तो म्हणते का आईबापाचं आम्हाला तोंड पाहायचंच नाही तर मग काय.
तुम्ही कशावरून म्हणताय शोधताय?
त्याच्याशी संपर्क झालेला आहे आणि तो तुम्हाला शोधतोय.
हा हा
आणि कोणताही मुलगा असला आई वडील जवळ नसले तर शोधेलच ना. आता आपल्या बापापासून जर मुलं आई कोणी लांब गेलं तर शोधतोच की नाही, घरातले व्यक्ती शोधणारच.
नाही तो नाही नाही, पण स्वतः म्हणते का मायबापा तोंड पाहायचं नाही, मग कशाला जायचं? आ?
तो स्वतःच म्हणतो असं.
हा तोच म्हणते ना स्वतः.
स्वतः म्हणते ना मायबापा तोंड पाहायचं नाही आहे.
अरे तू त्याच्या बायकोनं असंच म्हटलं का तुम्हाला म्हणे इथं जिंद काढून देईन म्हणे दर्जात.
त्याच्या बायकोनं म्हटलं जिंद काढून देईन म्हणे दर्जा.
मग तुम्हाला घरी जर इतका त्रास होत होता, तुम्ही तिथं सुरतला पोलीस स्टेशन मध्ये का बरं नाही गेले?
पोलीस स्टेशन मध्ये आता तो नाही गेलो ना.
नाही गेलो बाबा आम्ही. आम्ही आमच्या पाठीमागं कोणी नाही होतं, आम्ही नाही गेलो.
अहो, तुमच्या पाठीमाग कोणी जरी नसलं तर सरकार आहे ना. एकशे बारा टोल फ्री नंबर आहे पोलीस स्टेशनचा.
सर सरकार
एकशे बारा.
एकशे बारा हा टोल फ्री नंबर आहे. त्याच्यावर जर तुम्ही फोन केला असता तर पोलिसांनी तुम्हाला तिथं जागेवर येऊन सेवा दिली असती. तुमची काय अडचण होती काही नाही, ते दूर केलं असतं.
आम्ही आम्ही हे पाहिलं तर बा तिची पोरगी
हा हा
लग्नाची आहे,
लग लग्नाची आहे, कमसे कम बारा वर्षाची आहे,
हा हा
बारा पंधरा वर्षाची आहे, पण लग्नाची पोरगी आहे, नाव बदनाम होईन बा म्हणून ते पाहिलं आम्ही.
बारा वर्षाची आहे. तर आम्ही आम्ही त्याच्याकडे पाहिलं, आम्ही त्याच्याकडे पाहिलं, पण त्यांना आमच्याकडे नाही पाहिलं ना, आमच्याकडे नाही पाहिलं त्यांना, त्यांना त्याची आम्ही त्याच्याकडे पाहिलं फक्त.
शोधताय तुमचं त्याचं बोलणं झालं का? तर पोरगा शोधताय तर.
हो, माझं बोलणं झालंय त्याच्याशी.
हा.
हो, तुमचा मुलगा शोधतोय तुम्हाला आणि तो तुम्हाला कोणत्याही वेळी घ्यायला येऊ शकतो.
नाही, आम्ही नाही जात.
काय हा तो शेवटी तुमचा प्रश्न आला की जायचंय किंवा नाही जायचंय, परंतु सर्वात महत्वाचा विषय हाच आहे की घरातून आपला कोणीतरी व्यक्ती लांब गेल्यानंतर घरचे इतर लोक शोधतातच काय.
हा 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 हा.
आणि तुमचा जो काही वैयक्तिक वाद असेल, समजा घरगुती काही भांडण असेल तर ते बसून मिटवू शकतो आपण, किंवा पोलिसांची तुम्हाला काही मदत हवी असेल तर ती इथे देऊ शकतो आणि त्या ठिकाणी पण देऊ शकतो. तर तुमची काय इच्छा आहे, मग घरी जायचं नाहीच?
नाही.
नाशिक सुरतमधून कौटुंबिक वादाला कंटाळून वयोवृद्धांनी सोडले होते घर. मुलगा आणि सून त्रास देत असल्याचा आरोप. महाराष्ट्रभर फिरून शेवटी मानवसेवा केअर सेंटरमध्ये मिळाला होता आश्रय. सोशल मीडियावर वयोवृद्धांचा व्हिडिओ व्हायरल होताच मुलगा आला आईवडिलांना घेऊन घरी जाण्यासाठी. हातपाय जोडून माफी मागत संपूर्ण जबाबदारीने आईवडिलांना गेला सुरत येथे आपल्या घरी घेऊन.
आपलं नाव सांगा.
माझं नाव जीवेश रामेश्वर बेंडे, राहणे सुरत. माझं गाव अचलपूर, अमरावती. मी माझ्या वडिलांना मागच्या
आणि आईला, आई वडील तुमचे दोघंही मिसिंग होते.
आई वडीलना दहा दिवसापासून शोधत आहे. तर ते वगैरे सांगताना निघून गेले होते. तर मागच्या दहा दिवसापासून मी त्यांना शोधत आहे. तर त्या काही कारणास्तव मला असं माहीत पडलं का मा इथं दिंडात नाशिकमध्ये मानव सेवा
मानव सेवा वृद्धाश्रम, वृद्धाश्रम आहे.
वृद्धाश्रम आहे, तिथं त्यांची बातमी मिळाली. तर मी इथं आलेलो आहे आणि साहेबांनी त्यांची खूप फार सेवा केलेली आहे. इथचे जे कर्मचारी आहेत त्यांनी बी त्यांना खूप साथ दिलेला आहे. आणि आता मी माझ्या आई वडिलांना समजुती घालून माझ्या स्व याच्यावर स्वतःच्या जबाबदारीवर मी त्यांना स्वतः घेऊन जात आहे. तर खूप खूप आभार आहे यांचा, मानवसेवा केअरचा खूप खूप आभार. आणि त्यांनी जे साथ सहकार दिला, माझ्या आई वडिलांना ठेवलं दहा दिवस, त्याच्याबद्दल माऊली त्यांना असाच यश लाभो आणि अशीच पुरी प्रगती करावो असा माझा खूप खूप प्रार्थना आहे पांडुरंगाशी. जय.
मॅडम, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ललिता तुकाराम नवसागर, मानव सेवा वृद्धाश्रमची मी संचालिका आहे. आठ ते दहा दिवसा अगोदर बेंडे आजी आणि आजोबा हे दाम्पत्यचा फोन म्हणजे मला प्रियंका ह्या ताईने केला होता की एक दाम्पत्य आलेलं आहे आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरून फिरून इथे आज माझ्या दरवाजाच्या तिथे आहे. मी जेवण वगैरे चारलं पण त्यांना कायमस्वरूपी मी ठेवू शकत नाही. तर मी मला तुमचा खूप नाव म्हणजे ऐकलेलं आहे की मानवसेवामध्ये फ्रीमध्ये कोणी नसेल, निराधार असेल तर तिथे फ्रीमध्ये घेतात. तर यांना खूप गरज आहे अन्न, वस्त्र, निवारा. आणि आठ ते सांगतात ते मला की दोन ते तीन दिवसापासून आम्ही उपाशीच आहे आणि पोटात अन्नाचा एकही कण नाहीये. तर आज आत्ता तर मी जेवण चारलं त्यांना, पण नंतरचं पुढचं उदरनिर्वाह त्यांचा माझ्याकडनं शक्य नाही असा मला कॉल आला. आणि मी लगेच सांगितलं सरांशी चर्चा करून आम्ही सांगितलं की मॅडम तुम्ही त्यांना सीबीएस पर्यंत पोहोचवा आणि आम्ही तिथे घ्यायला जातो.
अच्छा, सीबीएस नाशिकमध्ये
हो, सीबीएस नाशिकमध्ये. तर आजी आजोबा सीबीएस मध्ये नाशिकमध्ये आल्यानंतर आम्ही तात्काळ लगेच त्यांना घ्यायला गेलो आणि घेऊन आलो मानवसेवामध्ये. तर आज त्यांना दहा दिवस होऊन गेले आणि असं समजलं की त्यांना म्हणजे आज सोशल मीडियावर त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला की आजी आणि आजोबा इथे आलेले. तर त्यां ते गुजरातचे आहे आणि गुजरातमधून आम्हाला एक कॉल आला आता अर्धा एक तासापूर्वी की मी त्यांचा मुलगा बोलतोय, मी पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे नोंद केलेली आहे आणि माझ्या आईवडिलांना मी खूप शोधाशोध दहा ते आठ ते दहा दिवसापासून करतोय, पण मग मला तुमच्याकडे आहेत का, मी फोटो पाठवतो. सात ते आठ वाजेपर्यंत येणार आहे. तर मग आपण त्यांच्याशी चर्चा करून आजी आजोबांना मुलांच्या हवाले आपण स्वाधीन करणार आहोत.
स्वाधीन करणार आहात. पण मग तुम्हाला त्या मुलाने सांगितलं का की घरातून का गेले होते, असं काही सांगितलंय का मुलाने?
हो, आजी आजोबा सांगतात ते की नेहमी कटकट वाद व्हायचा म्हणून त्या कटकटीला कंटाळून आम्ही घर सोडलं. पण आम्हाला वाटलं कुठेतरी आम्हाला फ्रीमध्ये घेतील, पण नाही. शेवट आम्ही आश्रम हे करत शोधत शोधत नाशिक पर्यंत पोहोचलो. शेवट मानवसेवावाल्यांनीच आम्हाला फ्रीमध्ये घेतलं निशुल्क.
अच्छा, तुम्ही आतापर्यंत त्यांना निःशुल्क सेवा दिली, जेवण खावण राहण्याची व्यवस्था केली, सगळं काही झालं. आता त्या आजी आजोबांना त्यांचा मुलगा घेण्यासाठी येतोय तर तुम्ही त्यांना त्यांच्या स्वाधीन करणार आहात, बरोबर?
बरोबर.
आणि आजी आजोबांची मुलाखत घेताना आजी आजोबा तर हेच म्हणतायत की आम्हाला जायचं नाहीये खरं तर, परंतु आपली एक जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी पोलीस कंप्लेंट झालेली आहे मुलाने दिलेली, त्यामुळे त्या मुलासोबत त्यांना पाठवावं लागेल काय. तर दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जे हे काम करत आहात तर आपण जनतेला काय आवाहन कराल की अशा प्रकारे आई वडील घर सोडून बाहेर जातात किंवा मुलं घर सोडतात, तर तुम्ही जनतेला असं काय आवाहन कराल की जेणेकरून कुटुंबामधले हे वाद आहेत तर ते चिघळले नाही पाहिजे, पण ते जागच्या जागी मिटले पाहिजे, अशा काही आपली काही संकल्पना आहे का?
सर, मी एवढंच सांगू इच्छिते की अ, टाळी एका हाताने वाजत नाही, कारण याच्यात कुठेतरी आजीनी पण थोडंसं, आजोबांनी पण थोडंसं अं, समजून घेतलं पाहिजे आणि सुनेला मुलीचा दर्जा दिला पाहिजे आणि सुनेनी पण सासू सासऱ्यांना समजून घेतलं पाहिजे, आई वडिलांचा दर्जा दिला पाहिजे. बस, म्हणजे असे आश्रम आजी बाबा शोध शोधत आले नाशिकपर्यंत, असं कोणीही शोधत येणार नाही. एवढीच मी जनतेला आव्हान करते की दोन्ही समजून घेतलं पाहिजे, दोघांनी पण, सासू सासऱ्यांनी आणि सुनेनी.
घरच्यांनी.
मानवसेवा वृद्धाश्रम येथे आपल्या आई वडिलांना निस्वार्थ सेवा देऊन आसरा दिल्याबद्दल मानवसेवा वृद्धाश्रम केअर सेंटरचे संचालक टी एल नवसागर आणि संचालिका सौ ललिता नवसागर यांचे मनपूर्वक आभार मानले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.